अजय भोसले व प्रमोद भानगीरे यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार युनियनच्या कार्यालयावर धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. रुबी हॉलमधील कामगार युनियनमध्ये मॅनेजमेंटचे लोक कामगार युनियनच्या पदावरती बसून तिकडच्या कामगारांचा छळ करत होते. गेली 20 वर्ष हॉस्पिटलमध्ये ना कुठल्या प्रकारची पारदर्शक निवडणूक झाली, ना कामगारांच्या अडचणी सोडवण्यात आल्या. या सर्व प्रकरणाचा जाब विचारण्यासाठी आज शिवसेनेने तिकडे जाऊन धडक मोर्चाचे आयोजन केले. या मोर्चाच्या वेळेस धनंजय जाधव, शिवसेना शहर समन्वयक गौरव साईनकर, शिवसेना उपशहर प्रमुख निलेश धुमाळ, कसबा विभाग प्रमुख सागर देव, कसबा विधानसभा संघटक समीर ढोक, प्रभाग प्रमुख छत्रपती शिवाजीनगर इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. असिस्टंट कमिशनर ऑफ लेबर या पदावर असलेल्या तरन्नुम अत्तार मॅडमने पुढील 24 तासात त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. या सर्व प्रकरणांमध्ये कामगारांना समाधानकारक उत्तर मिळाले.
द्या.
आले तुम्ही 3 महिन्यापासून आले, हे आधीपासून
2 मिनिटं मला बोलू द्या, 2 मिनिटं मला
मी काय म्हणते,
आहे तिथं.
बोलू द्या.
तुम्हाला उद्या सगळी कारवाई मिळाली म्हणजे बस झालं ना.
नाही नाही, यांची बिलकुल आहे.
कारवाईचा विषय नाही ना मॅडम, पण
नाही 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 नाही,
मला 2 मिनिटं थांबा.
आम्हाला ऑलरेडी आम्हाला
त्यांनी काय सांगितलं आपल्याला?
अरे ती ऐका, ती पण कारवाईची
2 मिनिटं की कोण?
आम्हाला असे अधिकारी भेटले पाहिजे ना.
जबाबदारी मी घेते. ऐका ना, त्या कारवाईची जबाबदारी, अरे बाबांनो, पण मी त्या कारवाईची जबाबदारी पण मी घेते ना.
अहो, अशा अधिकारीचं काम नसेल करत आम्ही त्या जागेवर दुसरं बसवतो ना.
आता तुम्हाला आणखी काय पाहिजे?
अहो, तुम्हीच घेता, सगळंच काम तुम्ही करता, त्यांना कशाला बसवायचं
मॅडम, निलेशजी,
अरे
आम्हाला?
निलेशजी, 2 मिनिटं थांबा ना.
करणारच आहे ते पण, पण
निलेशजी,
सगळ्याच कामं जर तुम्ही करत असाल तर त्यांना काढतो ना आम्ही 24 तासात.
मी जबाबदारी घेते ना तुम्हाला.
बघायचं का तुम्हाला फक्त?
ऐका ना, नाही हो, तसं नाही आमच्याकडे ती. मग तुम्ही खरं भांडण्यासाठी मी तुम्हाला सांगते, रिअल पर्सन, ऐका ना, 14 लेबर ऑफिसर आहेत, तीनच
खरं भांडायचं ना मग सगळं काम ऐका ना ताई, तुम्ही मी काय म्हणतो ऐका ना ताई,
मॅडम, आम्ही
मराठी.
ऐका ना ताई, हो ताई, तुम्ही एखाद्या अधिकाऱ्याला आहे ना, एका अधिकाऱ्याला ना वाचवण्यासाठी तुम्ही आहे ना, तुम्ही सगळं तुमच्यावर ओढू नका घेऊ.
आल्यापासून तुमच्याशी रिस्पेक्टली बोलतोय. आम्ही तुमच्याशी एकतरी शब्द वाईट बोललो?
सगळं काम तुम्ही करणार तर का पगार हे फुकटचं खाणार आहे?
पण ते तसे नाहीये, ऐका ना, ते तसे नाहीये हो.
हा,
मी ते फक्त
2 मिनिटं हो निलेशजी, नाही नाही, शब्द
तुम्हाला जर करायचं नसेल तर ऐका, तुम्हाला
तुम्ही डावलताय आम्हाला.
तुमच्या लक्षात आलेला नाहीये.
मी सांगतो डोक्याने पाणी पुढच्या
बिलकुल तसा,
अहो तसं
एक
बिलकुल तसा विषय नाही,
नाहीये.
तासाच्या आत तुम्हाला इथं लेटर येईल. एक तासाच्या आत तुम्हाला बघायचं का फक्त?
बिलकुल तसा विषय नाही, त्याचा बिलकुल विषय नाही.
निलेशजी, तुम्ही ते शब्द तुम्हाला समजलं नाही. त्यांनी आपल्याला काय सांगितलं?
तुम्ही फिरवा फिरवीची कामं नका करू.
2 मिनिटं, तुम्ही 2 मिनिटं मला बोलू द्या. तुम्ही आम्हाला स्पष्ट सांगितलं की मला त्यांच्या प्रेमिस जे मॅडम सांगितलं ते तर मला वर मी पत्र पाठवलंय.
बिलकुल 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 सांगितलं सांगितलं.
आता तुम्ही काय सांगताय की मी पत्र दिलं त्या अधिकाऱ्याला.
काल शिवसेना शिंदे गटाने आंदोलन केलं होतं, काय सांगाल त्याबद्दल?
आम्ही गेल्या महिनाभरापूर्वी रुबी हॉलच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाबाबत वाचा फोडली होती. पुणे शहरात शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. माननीय महाराष्ट्राचे सचिव शिवसेनेचे संजय साहेब मसेलकर साहेबांनी त्यांच्या माध्यमातून अजय बाप्पू भोसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुणे शहरात ते आंदोलन घेतलं होतं. 850 ते 1000 तिथल्या कर्मचाऱ्यांच्या कंप्लेंट आमच्याकडे आल्या होत्या. त्या कंप्लेंटच्या आधारावर आम्ही रुबी हॉलला जाब विचारण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेला त्यांचं मत असं होतं की कर्मचाऱ्यांचं सर्व आलबेल चालू आहे, पण काही प्रकारे आलबेल चालू नव्हतं. कर्मचाऱ्यांची जी वेदना होत्या त्या सर्व वेदनांना आम्ही स्वतः तिथे जाऊन बघितलं की खूप वेदना असह्य होत्या त्या गोष्टीच्या. महिलांवर होणारे अत्याचार, छळ तिथे म्हणजे जी मॅनेजमेंट कामगार सॉरी जी युनियन कामगारांसाठी काम करायची तर ती स्वतः मॅनेजमेंटसाठी काम करते.
म्हणजे एक मॅनेजमेंटनी पोचलेली युनियन ते 10 ते 12 लोकांची जी स्वयंघोषित घटनाबाह्य आहे ती तिथे कार्यरत सध्या काम करते.
आता मागाशी त्याच्यावरती हिअरिंग झाली आणि प्राथमिक माहितीप्रमाणे त्यांना नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे. त्याबद्दल काय सविस्तरपणे सांगाल?
तिथल्या आज काल आम्ही तिथे गेलो असताना तिथल्या आंतर मॅडम आहेत जे आता सध्या असिस्टंट कमिशनर आहेत लेबर ऑफिसच्या, त्यांनी सर्व शिवसैनिकांची, तिथल्या संघटनेच्या लोकांची, तिथल्या सभासदांची, युनियनच्या सभासदांची सर्व माहिती घेतली. सर्व माहिती घेतल्यानंतर सर्व त्यांच्या वेदना त्यांनी समजून घेतल्या की तिथे युनियन घटनाबाह्य आहे, त्याच्यामुळे तात्काळ गेले 10 वर्ष ते 20 वर्ष हॉस्पिटलला कुठल्याही प्रकारची निवडणूक लावली गेली नव्हती. परस्पररित्या तिथे आलबेलपणे मनमानी कारभार असल्यामुळे मॅनेजमेंट सांगत ती लोक त्या युनियनचे पदाधिकारी होत होती. आम्ही तिथे गुप्तपणे निवडणूक घेण्याची मागणी केली आणि गेल्या 20 वर्षात तिथे काही जे ऑडिट आहे तिथल्या सभासदांना पावते देऊन त्यांचे पैसे कट केले गेलेले आहेत, त्या सर्वांचा हिशोब जो दिला गेला नव्हता ती मागणी आम्ही तिथे केली. तात्काळ 24 तासात आज मॅडमनी हिअरिंग लावली होती. ते हिअरिंगला सर्व त्यांचे कामकाज, त्यांचे कागदपत्र घेऊन तिथल्या संघटनेच्या लोकांना बोलवलं होतं, पण त्यांची संघटनेचे लोक वेळेवर इथं उपस्थित राहिले नाही. त्यानंतर ते उशिरा उपस्थित राहिले. जेव्हा ते तिथं आले त्यांच्याकडे काही कागदपत्र नव्हते, कुठल्याही प्रकारची त्यांना माहिती देता येत नव्हती की तिथं त्यांनी 20 वर्षात त्यांनी काय केले, निवडणूक कुठल्या पद्धतीने राबवली आहे, कोणत्या पद्धतीने त्या भागात म्हणजे कामगारांसाठी सभासद पावत्या दिल्यात, काही तिथे त्यांच्याकडे नव्हतं. त्याच्यामुळे परत मॅडम आता 28 तारखेला हिअरिंग लावलेली आहे आणि लवकरच तिथे लोकशाही पद्धतीने निवडणूक होईल ही अपेक्षा आम्ही बाळगतो.
आणि पुढची भूमिका काय असेल जर का तिथं परत निवडणूक लावली नाही किंवा हायतेच कामगार परत त्या बॉडीवरती ठेवले तर पुढची भूमिका शिवसेनेची काय असेल?
आमच्या शिवसेनेची
शिवसेनेचं आक्रमक रूप बघायला मिळू शकतं का?
आम्ही शिवसेना म्हणून त्या कर्मचाऱ्यांच्या, त्या संघटनेच्या, आपल्या सभासदांच्या पाठीमागे आहोतच. वेळोवेळी ते आमच्या संपर्कात आहेत. आम्ही आता सध्या कायदेशीर मार्गाने लढाई लढतोय, त्याला यश नक्की नक्की येईल, नाही तर आम्ही कोर्टाच्या मार्गाने आम्ही तिकडे लेबर ऑफिसला आम्ही सर्व तक्रार अर्ज दाखल करणार आहोत.
आणि कोण कोण उपस्थित होते या सर्व घटनेच्या वेळेस?
आज
शिवसेनेचे पुण्यातले कुठले कुठले नेते उपस्थित होते?
शिवसेनेचे महाराष्ट्राचे सचिव संजय म्हशीलकर साहेबांच्या सूचनेनुसार आणि स्वतः महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याच्यामध्ये लक्ष दिलेले आहे आणि कामगारांची व्यथा त्यांच्यापर्यंत म्हशीलकर साहेबांनी पोहोचवलेली आहे. अजय बापू भोसले यांच्या नेतृत्वाखाली आपण आज आंदोलन घेतलं. तिथे माझे सहकारी निलेश धुमाळ जे कसबा विधानसभेचे विभाग प्रमुख आहेत, उपशहर प्रमुख गौरव साईनकर आणि जितू जंगम उपशहर युवा सेनेचे सर्व पदाधिकारी तिकडे उपस्थित होते. आणि आज त्या ताकदीमुळे 24 तासात नोटीस निघून तिथे शोकस नोटीस आज लागलेली आहे.
कसबा मतदारसंघातल्या शिवसेनेचा एक मोलाचा वाटा राहिला या सर्व आंदोलनात, तर मग पुढचा पवित्रा काय असेल कसबा मतदारसंघातले शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा?
यामध्ये मुख्य भूमिका अशी आहे की कसबा मतदारसंघात जरी तिथे जरी काही कामगार काम करत असले तर नुसता कसबा मतदारसंघाचा विषय नसून पुण्यातल्या सर्व मतदारसंघातील बरेचसे लोक आहेत ते तिथं काम करतात आहेत. 4000 मतदार तिथं, 4000 लोक तिथं काम करत असताना त्यांच्यावर जो होणारा अत्याचार आहे तो काय आम्ही बघू शकत नाही. आणि माझे जसे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, वरिष्ठ जे नेते आहेत, त्यांनी जी भूमिका मांडली आहे त्या भूमिकेवर आम्ही तत्पर राहू आणि त्यानुसार आम्ही पुढे जसे काय त्यांचे आम्हाला मार्गदर्शन भेटेल त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करत जाऊ. आणि ह्या आंदोलनातून जर प्रश्न नसेल सुटत तर त्याच्यावरती आम्ही काय निर्णय घ्यायचा आहे हे सीएम साहेब आम्हाला स्वतः सांगतील.
आता खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी यात लक्ष घातलेलं आहे आणि त्यांचे खासगी सचिव संजय मशिलकर हे देखील इथं पुण्यात आलते आणि त्यांनी कर्मचाऱ्यांशी काय संवाद साधला आणि त्यांनी कुठली भूमिका इथं निभावली?
एक आम्हाला अभिमान वाटतोय की आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आज 4000 कर्मचाऱ्यांसाठी स्वतःच्या सचिव, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक संजय साहेब मशिलकर आज पुण्यात आले. पुण्यात येऊन त्यांनी 4 तास, म्हणजे एवढा वेळ कोणी देऊ शकत नाही, तेवढी 4 तास त्यांनी मॅनेजमेंट सोबत चर्चा केली. मॅनेजमेंट सोडून मॅनेजमेंटला बाहेरचा रस्ता दाखवून कर्मचाऱ्यांना 1 to 1, 1 to 1 ते साहेब स्वतः कर्मचाऱ्यांशी बोलत होते, महिला कर्मचारी त्यांच्याशी येऊन बोलत होत्या, स्वतः पुरुष कर्मचारी बोलत होत्या. अनेक पूर्वी होणारे अन्याय तो एक साहेब आल्यामुळे त्यांना ताकद मिळाली, एक उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाला. ज्या वेळेला साहेब पुण्यात आले, ज्या वेळेला रुबी हॉलमध्ये दाखल झाले, तो पूर्ण स्टाफ त्यांच्या स्वागतासाठी उभा होता. त्यानंतर साहेब जेव्हा आतमध्ये गेले, आतमध्ये गेल्यानंतर 1 to 1 कर्मचाऱ्यांशी बोलले, कर्मचाऱ्यांना वेदना समजून घेतल्या. साहेबांनी त्यानंतर स्पष्ट आदेश दिले, त्या मॅनेजरला सांगितलं की लवकरात लवकर ह्याबाबत लवकर सूचना दिलेल्या आहेत की कर्मचाऱ्यांच्या जे काय अन्याय होतोय लवकर तिथे चांगली एक युनियन बसावी, तिथे लवकरच एक प्रश्न मार्गी लागावा कामगारांचा, त्यासाठी मुख्यमंत्री स्वतः VC घेणार आहेत, रुबी हॉलच्या कर्मचाऱ्यांशी बोलणार आहेत आणि साहेबांनी जो लाईव्ह व्हिडिओ तिथे होणार आहे, लवकरात लवकर साहेब परत पुन्हा उद्या 2 दिवसात पुण्यात येऊन ह्या प्रश्न मार्गी लागणार आहे की नाही हे पाहणार आहे.
आणि साहेबांना काय काय आश्वासनं दिली?
साहेबांनी कर्मचाऱ्यांना 1 to 1 जे प्रश्न विचारले, कुणा परमनंट झाले नव्हते, कोणाला इनडायरेक्टली कामावर काढून टाकलं होतं, कुणाचं बळजबरी राजीनामे घेतले होते. साहेबांना 1 to जी काही होती तक्रार कर्मचाऱ्यांची ती साहेबांनी सांगितली. तिथले सीओजी बेहरमजी खोड्याजी म्हणून आहेत, त्यांच्या समोर ही सगळे व्यवस्था होती. तिथला श्रीनिवास म्हणून कोणी होता, HR होता, जो अत्याचार करत होता, महिलांवर अत्याचार करत होता, तिथल्या कर्मचारी अत्याचार करा, साहेबांनी जागेवर त्यांची सस्पेंड ऑर्डर करण्यास सांगितली होती आणि ती सस्पेंड तिथं करण्यात आली. त्यांच्या प्रशासनाकडून त्याला सस्पेंडची ऑर्डर देण्यात आली. त्यानंतर बेहरामजी कोंडाईची साहेबांनी तिथल्या याच्या ज्या सीओ आहेत त्यांनी स्वतः साहेबांनी त्यांना आदेश दिले की लवकरात लवकर ज्या कर्मचाऱ्यांना डायरेक्टली कामावर काढून टाकले, ज्यांना बळजबरीमध्ये राजीनामे घेतले गेले, त्यांना पूर्ववत कामावर घेण्यात यावं आणि तिथल्या जे काही कमान किमान वेतनाप्रमाणे जे काही लोकांना म्हणजे कपात होती त्या कपातावरती त्यांनी लक्ष घालण्यास सांगितलेलं आहे.
त्यांचे ॲडिशनल कमिशनर करंदा वक्ता यांनी आता सुनावणी घेतली होती, तर मग त्या सुनावणीत काय काय झालं?
गेल्या 15 ते 20 वर्षापासूनचे त्यांचे जे ऑडिट रिपोर्ट होते कामगार युनियनचे, मॅनेजमेंट टीमचे, रुबी हॉलचे जे ऑडिट रिपोर्ट होते त्यांनी ते मागवले तिथे. तर आज त्यांचे काही कामगार युनियनचे त्यांचे सभासद आले होते. त्यांना हे सगळे दस्ताऐवज घेऊन आज बोलवलं होतं हिअरिंगला 10:30 वाजता. त्यांनी तिथे ते सादर केले नाहीये. त्यांच्या विरोधात एक तो सबळ पुरावा आमच्या बाजूने तिथे आजच एक म्हणजे एक पॉझिटिव्ह रिप्लाय आमच्या बाजूने आला की आज त्यांना ज्या दस्ताऐवज सादर करायला लावले होते ते त्यांना सादर करता आले नाहीत. याचा अर्थ ते कुठेतरी संशयाची सुई ती कामगार युनियनवरती तिथे आज जात आहे हॉस्पिटलच्या कामगार.
आणि पुढची कारवाई काय कशी होणार आहे, काय त्यांनी त्या बाबतीत सांगितलं का?
मॅडमनी 3 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. 3 दिवसानंतर पुन्हा हिअरिंग घेण्यात येईल. त्या हिअरिंगमध्ये त्यांना जे 15 वर्षाचे ऑडिट रिपोर्ट्स आहेत, त्याच्यानंतर कामगारांचे जे काही सॅलरी त्यांचे 10 रुपये प्रत्येक कामगाराचे कट होत आहेत सॅलरी मागे, त्याचं नक्की काय तर तो त्यांना तो GR सादर करायला लावला की 10 रुपये तुमचे कुठल्या याच्या अंतर्गत तुमचे ते कापले जात आहेत पगारातून, आणि ते पैसे नक्की कुठे जात आहेत, ते शासकीय कोषागृहात जात आहेत का ते तुमच्या प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या त्या कोट्यामध्ये जात आहेत, त्याचं नक्की एकदा पडताळणी करणं गरजेचं आहे.
कामगारांसाठी खर्च
त्यासाठी त्यांना ते दस्तावेज मागितले.
लेखी नोटीस.